खोपोली नगरपालिकेच्या प्रशासनाकडून मतदानासाठी जनजागृती, मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे केले आवाहन. खोपोली, सुजाता यादव. लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी निवडणूक कार्यालयामार्फत विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. निवडणुकीच्या माध्यमातून लोकशाहीच्या या उत्सवात जास्तीत जास्त मतदारांनी सहभाग घ्यावा यासाठी मतदार जनजागृती करण्यात येत आहे. मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे आवाहन खोपोली नगरपरिषदेच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी बैठकीत केले आहे. नगरपरिषदेचे प्रशासन मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या उपस्थितीत कार्यालयात सर्व विभागातील अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. याप्रसंगी उपमुख्याधिकारी गौतम भगळे, लेखपाल सिद्धेश खामकर, नगर अभियंता अनिल वाणी, शिक्षण समितीच्या प्रशासन अधिकारी जयश्री धायगुडे, विद्युत अभियंता सुरेश तारडे, भांडार पर्यवेक्षक जितेंद्र गोमासे, युवराज विरणक, लिपिक शिक्षण विभाग निशिकांत सुर्वे, लघुटंक लेखक प्रशांत कुलकर्णी, उद्यान पर्यवेक्षक निलेश लोखंडे, सहाय्यक नगररचना अधिकारी प्रणय ठाकूर, शहर समन्वयक साठेलकर आदी अधिकारी उपस्थित होते. शिक्षण समितीच्या प्रशासन अधिकारी जयश्री धायगुडे यांनी शंभर टक्के मतदान झाले पाहिजे यासाठी तयार करण्यात आलेल्या गीताचे सादरीकरण करण्यात आले. लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा यासाठी शासनाचे सर्व स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी शंभर टक्के मतदान करण्याबाबत पालिका प्रशासन जनजागृती करीत आहे, यासाठी मोक्याच्या ठिकाणी फलक लावण्यात आल्याचे सांगितले.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.